सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार, मी डॉक्टर अमोल उबाळे. मी धूत हॉस्पिटलमध्ये रेडिएशन ऑन्कोलॉजी विभागामध्ये सिनियर कन्सल्टंट आणि हेड ऑफ the department या पदावर मागील दहा वर्षांपासून कार्यरत आहे. धूत हॉस्पिटलमध्ये आपल्याकडे अद्ययावत रेडिएशन ऑन्कोलॉजी विभाग उपलब्ध आहे.
सर, रेडिओ रेडिएशन ओन्कोलॉजी म्हणजे काय, याचे महत्त्व काय असतं?
रेडिएशन ऑन्कोलॉजी म्हणजे रेडिएशन थेरपी. ज्या रुग्णांना, कॅन्सर रुग्णांना कॅन्सरच्या उपचारामध्ये रेडिएशन थेरपीचा वापर केला जातो आणि रेडिएशन थेरपी दिली जाते, ते जे ब्रांच आहे किंवा ती जी फॅकल्टी आहे त्यांना आपण रेडिएशन ऑन्कोलॉजी असे म्हणतो. रेडिएशन ऑन्कोलॉजीद्वारे रेडिएशनचे जे पेशंट आहेत त्यांना किरणांच्याद्वारे उपचार केला जातो आणि हा एक महत्त्वाचा कॅन्सर रुग्णांसाठी ट्रीटमेंटचा एक महत्त्वाचा घटक आहे.
तर रेडी रेडिएशन उपचार कोणत्या पद्धतीने कसे केले जाते?
रेडिएशन उपचारामध्ये प्राथमिकदृष्ट्या जर आपण विचार केला तर दोन प्रकारचे रेडिएशन थेरपीचे उपचार असतात. पहिला म्हणजे E B R T, external beam radiation therapy, आणि दुसरा असतो इंटरनल रेडिएशन, त्याला आपण ब्रॅकीथेरपी म्हणतो. तर एक्सटर्नल बीम रेडिएशन थेरपी म्हणजे काय हे आधी आपण समजून घेऊया. ई बी आर टी म्हणजे म्हणजे एक्सटर्नल बीम रेडिएशन थेरपी म्हणजे जे ट्रीटमेंटला, ट्यूमरला ट्रीटमेंट करण्यासाठी मशीनच्याद्वारे बाहेरून किरणं सोडणं आणि त्या मधल्या ट्यूमरला त्या किरणांचा अचूक मारा करणं बाहेरून आणि त्याला ठीक करणं, याच्यासाठी आपण जे वापरतो तंत्रज्ञान त्याला एक्सटर्नल बीम रेडिएशन थेरपी असे म्हणतो. दुसरा जे प्रकार असतो तो असतो ब्रॅकीथेरपी. त्याच्यामध्ये आपण इंटरनल रेडिएशन देतो. इंटरनल रेडिएशन म्हणजे काय, जे ट्यूमर आहे त्या ट्यूमरच्या जवळ जाऊन किंवा त्या ट्यूमरच्या मध्ये जाऊन आपण त्या ट्यूमरला डायरेक्ट रेडिएशन देतो, त्याला इंटरनल रेडिएशन किंवा ब्रॅकीथेरपी असे म्हणतात.
सर, रे रेडिएशन घेतल्यानंतर रुग्णाला आलेला अनुभव तो कसा असतो, त्याबद्दल तुमच्याकडे काही प्रश्न लोकांनी रुग्णांनी बोलले असेल त्याबद्दल थोडंसं माहिती.
आता रेडिएशन थेरपी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी समजणं आवश्यक आहे. जसे की रेडिएशन थेरपी हे अशी ट्रीटमेंट आहे की जी आपण वारंवार नाही करू शकत, ती आपल्याला एकदाच करायची असते, त्यामुळे ती अचूकपणे आणि चांगल्या पद्धतीने होणं आवश्यक आहे. आता जसं आपला पहिला प्रश्न होता की रेडिएशन थेरपीचे प्रकार कोणते, तर मी आपल्याला सांगितलं दोन पद्धती आहेत. तर त्याच्याच आपण बारकाव्यात जर गेलो आणि आपण हे समजून घेतलं की त्याच्या करण्याच्या पद्धती कुठल्या आहेत, प्रकार दोन आहेत, परंतु एक्सटर्नल बीम रेडिएशन थेरपीला करण्याचे जे प्रकार आहेत ते चार पाच प्रकार आहेत. म्हणजे त्याच्या टेक्निक्स म्हणजे कन्व्हेन्शनल टेक्निक आहे, थ्री डी थ्री डीवाली जी three D C R T ज्याला आपण म्हणतो थ्री डायमेन्शनल, ती टेक्निक आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षा advanced I M R T आहे, इंटेन्सिटी मॉड्युलेटेड रेडिएशन थेरपी. त्याच्यापेक्षा advanced image guided I M R T आहे. त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स्ड रॅपिड आर्क किंवा व्हीमॅट आहे. त्याच्यापेक्षा आपण पुढे जातो एक स्टेप तर आपल्याकडे एस आर टी म्हणजे stereotactic radiotherapy, S F R T, S R S हे असे भरपूर ऑप्शन्स आहेत. हे का आपल्याला समजणं गरजेचं आहे? कारण आपण जेव्हा रेडिएशनची ट्रीटमेंट एका रुग्णाला देतो तर त्या रुग्णाचा किती भाग किंवा ट्यूमरच्या आसपासचा किती एरिया हा रेडिएशनच्या किरणांनी भाजला गेला पाहिजे किंवा रेडिएशनच्या किरणाच्याद्वारे ट्रीटमेंट झाली पाहिजे, हे त्या टेक्निकवर अवलंबून असतं. आपण जर सिम्पल टेक्निकनी जसं की three D C R T आहे किंवा कन्व्हेन्शनल टेक्निक आहे यांनी जर आपण ट्रीटमेंट केली तर त्या ट्यूमरच्या आसपासचा बराचसा भाग किरणांच्या त्या रेषेमध्ये येतो आणि त्या बऱ्याचशा भाजा भागाला ट्यूमरसोबत इजा होण्याची शक्यता असते आणि ती होऊ नये त्याच्यासाठी हे जे ॲडव्हान्स टेक्निक्स आहेत, I M R T आहे, I G R T आहे, रॅपिड आर्क आहे, ह्या सगळ्या टेक्निक्स हळूहळू हळूहळू डेव्हलप होत आल्या. ज्या जुन्या टेक्निक्स आहेत त्याच्यापेक्षा ह्या टेक्निक्स फार ॲडव्हान्स्ड आहेत. कारण याच्यामध्ये फायदा काय असतो की जे ट्यूमर आहे, समजा दोन सेंटीमीटरचा ट्यूमर आहे, त्या दोन सेंटीमीटरच्या ट्यूमरला आपण दहा सेंटीमीटरची फील्ड वापरून फायदा नसतो. आपल्याला त्या त्या तेवढ्याच ट्यूमरपुरती मर्यादित फील्ड वापरून तेवढ्याच ठिकाणी त्याला टार्गेटेड रेडिएशन देणं आवश्यक असतं. म्हणजे त्याच्या आजूबाजूचे जे अवयव आहेत, ऑर्गन आहेत किंवा जे सेल्स आहेत, टिश्यू आहेत, त्यांना डॅमेज होऊ नये आणि त्यांना डॅमेज न करता जर आपण अचूकपणे त्या ट्यूमरलाच फक्त किरणांचा मारा केला तर ते ट्यूमर पण पूर्णपणे बरे होण्याची शक्यता वाढते आणि साईड इफेक्ट्स पण कमी होतात. त्यामुळेच आपल्याला रुग्णांचा जो अनुभव आहे तो कशावर अवलंबून असतो की त्या रुग्णांनी कुठल्या टेक्निकने ट्रीटमेंट घेतलेली आहे. जसं आपण उदाहरणार्थ असं समजूया की आपण एखाद्या कॅन्सरचा पेशंट आहे ज्याचं कॅन्सरचं ऑपरेशन झालं आहे, आपण त्याला विचारलं की बाबा तुझं ऑपरेशनचा अनुभव सांग. आता त्याचं ओपन जर ऑपरेशन झालेलं असेल तर त्याला टाके असणार, ते सांगणार की माझ्या टाक्यामध्ये इन्फेक्शन झालं, चांगले झाले, खराब झाले. पण त्या पेशंटचं लॅप्रोस्कोपिक ऑपरेशन झालेलं असलं किंवा रोबोटिक ऑपरेशन झालं असेल त्याचा अनुभव वेगळा असणार. म्हणजे ऑपरेशन आहे परंतु त्याची करण्याची जी पद्धती आहे त्याच्यानुसार त्याचा अनुभव बदलतो. तसंच रेडिएशनमध्ये काय होतं की करण्याची जी पद्धती आहे, टेक्निक आहे, त्याच्यानुसार त्याचा अनुभव बदलणार. जर सिम्पल टेक्निकनं त्यांना रेडिएशन घेतलेलं असेल तर त्याला निश्चितच साईड इफेक्ट जास्त असणार, त्याचे रिझल्ट थोडे इन्फेरियर असणार, त्याचा अनुभव तेवढा चांगला नसणार. परंतु जर ॲडव्हान्स टेक्निकनी चांगल्या सेंटरमध्ये विथ चांगलं planning, with good doctors, with good team चांगलं ट्रीटमेंट जर घेतलेलं असेल तर त्याचा अनुभव निश्चितच चांगला असेल. कारण आपण अचूकपणे त्या भागाला जर ट्री ट्रीटमेंट दिलं तर साईड इफेक्ट्स कमी होणार आहेत आणि रेडिएशनचे रिझल्ट्स पण चांगले येणार आहेत. त्यामुळे पेशंटचा अनुभव रेडिएशनबद्दलचा हा टेक्निकवर अवलंबून असतं. हे झाला पहिला भाग. दुसरा भाग, पेशंट जो आहे तो त्याच्या शरीरावर पण भरपूर गोष्टी अवलंबून असतात.
जर पेशंट आहे तो स्ट्रॉंग आहे, त्याची इम्युनिटी पॉवर चांगली आहे, तो फार वीक नाही आहे, कॅन्सरमुळे फार वीक झालेला नाही आहे, तर त्या पेशंटला रिस्पॉन्स येण्याचे चांगले चान्सेस असतात, कारण त्याचं टॉलरन्स चांगलं असतं, तो ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने कंप्लीट करू शकतो. ट्रीटमेंटमध्ये आपल्याला इंटरप्शन्स द्यायची गरज लागत नाही, कुठे ट्रीटमेंट थांबवण्याची गरज लागत नाही. बऱ्याचदा रेडिएशनसोबत आपल्याला किमोथेरपी द्यावं लागते, ती पण त्याला सहन करता आली पाहिजे. त्याचं डाएट कसं आहे, त्याची ओरल हायजीन कशी आहे, किंवा आपण बाकीचे जे गोष्टी पॅरामीटर्स आहेत, कोमॉर्बिडिटीज आहेत का, त्याला बी पी आहे का, शुगर आहे का, थायरॉइड आहे का, अस्थमा आहे का, हे खूप साऱ्या गोष्टी मॅटर करतात. म्हणजे असं नाही की एकच गोष्ट आहे, परंतु प्रामुख्यानं कसं आहे की आपण कुठल्या टेक्निकनं त्या पेशंटला ट्रीटमेंट देतो हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्याचा जो पार्ट आहे it is more than fifty sixty percent. त्यानंतर पेशंटची जी बॉडी आहे त्याचा पार्ट ट्वेंटी थर्टी पर्सेंट आणि उरलेले जे ट्वेंटी पर्सेंटमध्ये बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्यामुळे पेशंटचा अनुभव जो आहे या सगळ्या गोष्टींना एकत्र करून तो अनुभव समोर येतो असं मला वाटतं.
सर, कॅन्सर रुग्णामध्ये गैरसमज आहे का रेडिएशनमुळे माझे केस जातात, माझं स्किन खराब होते, सौंदर्य खराब होतं, यावर आपण रुग्ण केमो घेण्यासाठी धजावत नाही, अशा रुग्णांना काय संदेश देणार?
हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण आमच्याकडे जेव्हा पण पेशंट येतात, मी आता झोपडीतून आलो एका पेशंटला बोलत होतो, कारण पेशंट जेव्हा आमच्याकडे येतात त्यांच्यासाठी तो लाईफमधला पहिला अनुभव असतो. त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा कॅन्सर आलेला असतो, त्यांना त्या कॅन्सरची भीती असते, ते कुठेतरी घाबरलेले असतात, नातेवाईक घाबरलेले असतात, त्यांना असं वाटत असतं की आता कॅन्सर झाला तर आपलं आयुष्य संपलं, आपण आता काही करू शकत नाही. त्याच्यावरून त्यांनी कुठेतरी ऐकलेलं असतं की रेडिएशन घेतलं की रेडिएशनमध्ये शॉर्ट देतात. सगळ्यात पहिला तो हा गैरसमज आहे. शॉर्ट नसतात, radiation is not a shot. Shot म्हणजे काय असतं, त्यांना वाटतं की जसं ते सायकेट्रिक डॉक्टर किंवा सायकेट्रिक पेशंटला जसे ते करंट देतात दोन वायर घेऊन किंवा असं ते जे मूवीजमध्ये बघितलेलं आहे, तसं रेडिएशन नसतं, त्याला तसे शॉर्ट दिले जात नाहीत. रेडिएशन ही फार ॲडव्हान्स पद्धती आहे. त्याच्यामध्ये आपण पेशंटला मशीनवर झोपवतो, मशीन गोल फिरून दुरून किरणांचा मारा करते ट्युमरवरती आणि पेशंटच्या बॉडीला मशीन टच पण करत नाही. त्याच्यामुळे हा जो गैरसमज आहे की पेशंटला शॉर्ट दिले जातात तो सगळ्यात पहिले दूर व्हायला पाहिजे. पेशंट मशीन किरणं सोडते, त्यामुळे त्याला किरणोपचार म्हणतात. त्यामुळे आम्ही कुठेही आमच्या हॉस्पिटलमध्ये रेडिएशनचा शॉट हा शब्द कुणीही वापरत नाही, आम्ही त्याला रेडिएशन म्हणतो किंवा किरणोपचार म्हणतो. हा पहिला गैरसमज. दुसरा गैरसमज, रेडिएशन दिल्यानंतर डोक्याचे केस चालले जातील किंवा रेडिएशनमुळे खूप गरमी तयार होईल शरीरामध्ये, हा एक गैरसमज आहे. तर मला हे सांगावं असं वाटतं की रेडिएशन ही लोकल ट्रीटमेंट आहे. त्यामध्ये आपण आता किरणांचा जो मारा करणार आहेत, आपण एका साईडला बोलतो की अचूक मारा आपण दोन सेंटीमीटर, एक सेंटीमीटर, अर्ध्या सेंटीमीटरच्या ट्युमरवर करणार आहोत. तर तेवढ्या भागामध्ये जेव्हा आपण किरणं सोडणार आहोत तर त्याचा इफेक्ट बाकी शरीरामध्ये येण्याचा काही प्रश्नच येत नाही आहे. ही काही किमोथेरपी नाही आहे की बाबा आपण इंजेक्शन नसेच्याद्वारे सोडलं आणि ते रक्तातून सगळीकडे पूर्ण बॉडीमध्ये गेलं आणि त्याचा इफेक्ट आला. किमोथेरपीमध्ये आपण समजू शकतो की त्याचा तो इफेक्ट येईल, परंतु रेडिएशनमध्ये तसं होण्याचा काही संबंध नाही आहे. त्यामुळे रेडिएशनमुळे शरीरामध्ये पूर्ण सगळे ठिकाणी गरमी तयार होणं किंवा रेडिएशनमुळे केस जाणं हा पण एक फार मोठा गैरसमज आहे, तसं काहीही होत नाही. तिसरा गैरसमज हा असतो लोकांचा की रेडिएशनच्या मशीनवर पेशंटला चटके लागतील, पेशंटला भाजेल, पेशंटची त्वचा काळी पडेल, हे सगळे गैरसमज आहेत. पेशंटला ज्यावेळेस आपण मशीनवर झोपवतो त्यावेळेस it is just like doing X-ray or C T scan. म्हणजे पेशंटला मशीनवर झोपवल्यानंतर ज्यावेळेस मशीन फिरते, फक्त किरणं सोडते, पेशंटला ते किरणं दिसतही नाही, पेशंटला ते किरणं जाणवतही नाही, पेशंटला बऱ्याचदा कळतही नाही की ट्रीटमेंट झालेली आहे. बऱ्याचदा असं होतं की पेशंट ट्रीटमेंट घेऊन माझ्या ओपीडीमध्ये येतो आणि मला भेटून म्हणतो, सर माझी ट्रीटमेंट झाली की नाही हेच मला कळालं नाही. ही एक फार मोठी गोष्ट आहे. जर आपण पेशंटला ट्रीटमेंट देतोय आणि जर पेशंटला हेच कळत नाही की ट्रीटमेंट झाली की नाही, म्हणजे त्या ट्रीटमेंटचा काही त्रास असू शकतो का? नाही, काही असण्याचा संबंधच नाही आहे. तर हा एक फार मोठा गैरसमज आहे. चौथा गैरसमज हा आहे की रेडिएशन दिल्यानंतर आम्ही पेशंटला घरी वेगळं ठेवायचं का रेडिएशनच्या पेशंटला, किंवा त्याला त्याच भांड्यामध्ये जेवण द्यायचं की नाही, किंवा आमच्या मुलांसोबत त्याला खेळू द्यायचं की नाही. तर हा एक फार मोठा गैरसमज आहे सगळ्यांना. बऱ्याचदा पेशंटचे नातेवाईक पेशंटला बाहेर बसवतात आणि मग आम्हाला हा प्रश्न विचारतात. तर मला मी त्यांना नेहमी समजावून सांगतो की रेडिएशन दिल्यानंतर पेशंट ज्यावेळेस रेडिएशन रूममधून बाहेर जातो तेव्हा तिथं त्याचा जो रेडिएशनचा डोस होतो तो तिथंच राहतो, त्या रूमच्या बाहेर तो डोस जात नाही. हे काय पेट स्कॅन नाही आहे की आपण औषधमध्ये बॉडीमध्ये सोडलं आहे आणि चोवीस तास ते औषध ॲक्टिव्ह राहणार आहे शरीरामध्ये, तो तसा काही संबंध नसतो. त्यामुळे पेशंटसोबत तो डोस रेडिएशनचा बाहेर जात नाही. राहिला प्रश्न त्या पेशंटला मुलांसोबत खेळू द्यायचा वगैरे, तर तुम्ही हा विचार करा, आम्ही मागच्या दहा पंधरा वर्षांपासून प्रॅक्टिस जेव्हापासून करतोय तेव्हापासून आम्ही कंटिन्यू रेडिएशनच्या पेशंट संबंधात आहोत. रोज आमच्या ओपीडीमध्ये रेडिएशनचे पेशंट येतात, बसतात, आम्ही त्यांच्यासोबत जातो, आम्ही मशीनवर जातो, कंटिन्यू आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. आम्हाला काही झालं आहे का? नाही. आमच्या घरी मुलं आहेत, त्यांना काही झालं आहे का? नाही. हे कशासाठी सांगतोय, कारण रेडिएशनचा जो डोस आहे किंवा त्याचा जो इफेक्ट आहे तो एका पर्सन टू दुसऱ्या पर्सनला येत नाही, त्याचा काहीही संबंध नाही आहे. त्यामुळे रेडिएशनच्या कुठल्याही रुग्णाला किंवा कुठल्याही कॅन्सरच्या रुग्णाला तुम्ही लहान मुलांसोबत खेळण्यापासून दूर ठेवू नका, त्यांना वेगळं भांडे तुम्ही देऊ नका खाण्यासाठी, वेगळे त्यांना कपडे देऊ नका झोपण्यासाठी, हातरून पांघरून करण्यासाठी. त्याचं कारण हे आहे की कॅन्सर रुग्ण ऑलरेडी खूप खचलेले असतात मनात, त्यांना एक आत आत आतमध्ये एक भीती असते की बाबा मी यातून बरा होईल की नाही, मला हा जो त्रास आहे तो त्याला बऱ्याचदा सांगू शकत नाही लोकांना, तो त्या वेगळ्या भीतीत राहिलेला असतो, त्या त्याच्या डोक्यात भरपूर प्रश्न असतात. आणि तशा परिस्थितीमध्ये आपण फॅमिली मेंबर्सनी जर त्याला सपोर्ट नाही करायचं, त्याला धीर नाही द्यायचं आणि उलटं त्याला म्हणायचं की तू वेगळ्या रूममध्ये राहा, तू लहान मुलांसोबत खेळू नको, तू वेगळ्या भांड्यात जेवण कर, तर त्याचं किती मानसिक खच्चीकरण होईल याचा आपण विचार करायला पाहिजे. तर आपण कॅन्सर पेशंटसोबत सपोर्ट सिस्टम म्हणून काम करायला पाहिजे रादर दॅन की त्याला खच्चीकरण करण्यासाठी, कारण हा पण एक मेजर फॅक्टर आहे जो की पेशंटला इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी कामी येतो. तर हे सगळे जे गैरसमज आहेत ते आपल्या माध्यमातून मला असं वाटतं की सगळ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे की या सगळ्या गैरसमजातून आपण दूर राहायचं आणि रेडिएशन हा फार महत्त्वाचा पार्ट आहे, त्याला पूर्ण करून ट्रीटमेंट पूर्ण करून कॅन्सरमधून बाहेर निघायचं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
धन्यवाद सर, खूप चांगलं अ, मार्गदर्शन केलं आपण. सर, शेवटचा प्रश्न असा आहे की केमो झाल्यानंतर, रेडिएशन झाल्यानंतर जेव्हा रुग्ण घरी जातो, रुग्णांनी रुग्णाच्या नातेवाईकांनी रुग्णाची काय काळजी घ्यायला पाहिजे यावर थोडं सांगा.
हा पण एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. याला आम्ही पोस्ट ट्रीटमेंट केअर म्हणतो युजली, की आता रेडिएशनचं रेडिएशनचं जे ट्रीटमेंट आहे ते संपलं कॅन्सरच्या पेशंटचं आणि पेशंट घरी गेला, तर रेडिएशन झाल्यानंतर पुढचा जो एक दीड महिना असतो, युजली रेडिएशन महिनाभराचं, दीड महिन्याचं, दोन महिन्याचं असं असतं cycles, depending upon disease stage and all. तर समजा महिन्याभराचं, दीड महिन्याचं रेडिएशन घेऊन पेशंट घरी गेला, त्यानंतर पेशंटला रिकव्हरीसाठी जेवढा वेळ रेडिएशन घेतलेला आहे साधारणतः तेवढाच वेळ रिकव्हरीसाठी लागतो. हे एक मोठा मोठा फंडा आहे. दीड महिन्याचं जर रेडिएशन घेतलेलं असेल तर तेवढाच वेळ त्याला रिकव्हरीसाठी लागणार आहे. दोन महिन्याचं घेतलं असेल तर तेवढाच वेळ रिकव्हरीसाठी लागणार आहे. तर याच्यामध्ये काय काळजी घ्यायला पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं, जर ओरल कॅव्हिटी कॅन्सर आहे किंवा हेडनेकचा कुठलाही कॅन्सर आहे, त्याच्यामध्ये तोंडामध्ये अल्सर्स आलेले असतात, पेशंटला खाण्यापिण्यासाठी त्रास होतो, त्याच्यामध्ये पेशंटला तिखट देऊ नये, गरम मसाला मिरचीचं जेवण देऊ नये, पेशंटला पाणी भरपूर द्यावं, सुरुवातीला गिळताना खाताना त्रास होतो त्याच्यासाठी जे आम्ही औषध दिलेले असते ते प्रॉपरली वापरावे. आणि हे जे अल्सर्स वगैरे तोंडामध्ये आलेले असतात, सगळ्या गोष्टी असतात, ते हळूहळू हळूहळू ठीक होतात. युजली आम्ही पाहतो की रेडिएशन संपल्यानंतर पहिल्या एक महिन्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के जो त्रास आहे तो कमी होऊन जातो आणि तिथून पुढे नेक्स्ट एक महिन्यामध्ये उरलेला वीस तीस टक्के त्रास कमी होतो. हा आमचा अनुभव. तर आपण काळजी काय घेतली पाहिजे की पेशंटची इम्युनिटी फार डाऊन असते रेडिएशनमुळे, किमोमुळे, आजारामुळे. तर आपण पेशंटला ज्यावेळेस बाहेर कुठे पाठवणार किंवा पेशंट बाहेर कुठे जाणार त्यावेळेस पेशंटनी मास्क वापरायला पाहिजे की सुपर ॲडेड काही इन्फेक्शन्सवरून ऑप ऑपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन होऊ नये बाबा आपल्याला इम्युनिटी कमी असल्यामुळे, तर ती एक काळजी घेतली पाहिजे. दुसरं, इम्युनिटीवर्धक काही गोष्टी असतात, फळं असतात, पालेभाज्या असतात, हे सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजे, आहार चांगला ठेवला पाहिजे आणि बाकी गोष्टींपासून आपण दूर राहिला पाहिजे. म्हणजे जसे की व्यसन आहेत, तंबाखू, गुटखा, सी बीडी, सिगरेट, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत पेशंटला बऱ्याचदा वाटतं की आता आपलं ट्रीटमेंट संपलं आहे, आता काही हरकत नाही, आपण सुरू करून देऊ, पण ते फार हानिकारक असतं. ज्यावेळेस रेडिएशन संपलेलं असतं त्यावेळेस तो जो एरिया आहे तोंडाच्या मधला तो रॉ एरिया झालेला असतो पूर्ण अल्सर्समुळे, आणि त्या एरियामध्ये ज्यावेळेस आपण काहीतरी हानिकारक वस्तू टाकू अशी तंबाखू बिडीसारखी, तर त्या त्यांनी त्या केमिकल्सनी अजून जास्त डॅमेज होतं आणि रिकरन्स येण्याचे चान्सेस फार वाढतात आणि ते अल्सर्स पण हील होत नाहीत. ओरल हायजीन मेंटेन चांगलं असायला पाहिजे, तोंड चांगलं चांगलं साफ करणं फार गरजेचं आहे. आम्ही बऱ्याचदा पेशंटला डायटिशियनशी कॉन्टॅक्ट करून देतो की तुमचं डाएट चार्ट बनवून घ्या, तुम्ही त्या डाएटला फॉलो करा. डाएट फार इम्पॉर्टंट रोल प्ले करतं पेशंटच्या रिकव्हरीमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या घरच्यांनी थोडंसं काळजी घेणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पॉझिटिव्ह माइंडसेट हा फार महत्त्वाची गोष्ट आहे. पेशंटचाही पॉझिटिव्ह माइंडसेट आणि रिलेटिव्हचाही पॉझिटिव्ह माइंडसेट. पेशंटला तर वारंवार वाटत भीतीच वाटत असते की मी ट्रीटमेंट तर घेऊन चाललो आहे, पण मी बरा होईल का, मला हा आजार परत येईल का. तिथे रिलेटिव्ह, आम्ही चोवीस तास पेशंटसोबत नाही राहू शकत. रिलेटिव्ज, नातेवाईक, आई वडील, भाऊ बहीण, बायको जे कोणी असतात ते पेशंटच्या सोबत असतात. तर त्यांनी हे काम केलं पाहिजे की पेशंटला कंटिन्युअस पॉझिटिव्ह थॉट्स दिले पाहिजे, पॉझिटिव्ह बंबार्डमेंट केलं पाहिजे. नाही, तू ठीक होणार आहेस, हा आजार पूर्णपणे ठीक होणार आहे, आपण डॉक्टरांसोबत आपण बोललेलो आहोत, त्यांनी सांगितलेलं आहे, ट्रीटमेंट चांगलं झालेलं आहे, हा जो त्रास होतो टेम्पररी आहे, थोड्या वेळ दिवसांनी ठीक होणार आहे, आजार पूर्ण ठीक होणार. तुम्ही रोज दहा दहा म्हणा स्वतःला की माझा आजार पूर्णपणे ठीक होणार आहे, मी पूर्णपणे ठीक होणार आहात, तुम्ही पूर्णपणे ठीक व्हाल. तुम्ही जर निगेटिव्ह विचार करत बसलात की नाही, मा माझं काही खरं नाही, हा कॅन्सरचा आजार आहे, हा तर परत येईलच, हा तर हे तर असंच होईल. मग ते निगेटिव्ह विचार केला की आपली बॉडी निगेटिव्ह हॉर्मोन्स तयार करते. आपण पॉझिटिव्ह विचार केला की पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात, पॉझिटिव्ह हॉर्मोन्स तयार होतात आणि त्या प्रकारे आपली लाईफ जाते. तर हे एक फार मह महत्त्वाचा एक थॉट आहे की आपण एक पॉझिटिव्ह माइंडसेटनी, पॉझिटिव्ह ॲस्पेक्टनी त्याला बघणं गरजेचं आहे. तर नातेवाईकांनी थोडीशी काळजी घेतली तर पेशंटचे इम्प्रूव्हमेंट पण फास्ट होते, रिकव्हरी पण फास्ट होते आणि त्याचे रिझल्ट्स पण चांगले येतात. आणि ह्या सगळ्या जर गोष्टी एकत्र केल्या तरच आपल्याला कॅन्सरमधून बाहेर निघण्यासाठी मदत होणार आहे. धन्यवाद.
Thank you. बहुत ही.
Arogya Jagruti.